अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचा पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत हीच स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, पितृपक्ष सुरू आहे आणि प्रत्येकाच्या घरी तिथीनुसार श्राद्ध तिथी वगैरे सुरूच आहे. पण त्यातल्या त्यात तर्पण विधी कशा पद्धतीने करायची व तर्पण केले पाहिजे का, तर हो, प्रत्येकाने तर्पण हे करायलाच हवे. तर तर्पण कशा पद्धतीने करायचं, कोणी कोणासाठी करायचं आहे, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. सगळ्यात अगोदर तर तर्पण बघा, आपल्या माता पिता गेल्यानंतर त्यांच्या प्रती काहीतरी कर्तव्य आपलं असतं. म्हणजे फक्त त्यांच्या संपत्तीचा, त्यांच्या जी काही त्यांनी आतापर्यंत कमवून ठेवलेलं आहे त्याचाच फक्त वारसदार आपण नसतो, प्रत्येक गोष्टीचे आपण वारसदार असतो. त्यामुळे त्यांच्या प्रती काहीतरी कर्तव्य आहे म्हणून आपल्याला त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. त्यामुळे या दिवशी आपल्याला आवर्जून तर्पण करायचं आहे त्यांच्या आत्मेच्या शांतीसाठी, त्याच पद्धतीने त्यांना सद्गती प्राप्त होण्यासाठी किंवा त्यांच्या पुढील प्रवासामध्ये त्यांना कोणतीही त्यांच्या प्रवासामध्ये बाधा येऊ नये यासाठी आपल्याला तर्पण विधी करायची आहे. तर तर्पण विधी बघा, स्त्री करू शकते का, तर हो, स्त्रिया देखील तर्पण विधी, महिला देखील तर्पण विधी करू शकतात. पण महिला सासरच्या सासरकडे म्हणजे सासरचे जे लोक आहेत त्यांच्यासाठी तर्पण विधी करू शकत नाहीत. स्त्रिया फक्त म्हणजे महिला फक्त आपल्या माहेरचे जे लोक आहेत, म्हणजे माहेरचे तुमचे आई वडील असतील, तुमचा भाऊ असेल, तुमचे आजी आजोबा असतील, पणजी असेल, पणजोबा असतील, यांच्यासाठी तुम्ही स्त्रिया तर्पण विधी करू शकतात. पण सासरचे जे लोक आहेत म्हणजे सासू सासरे असतील, दीर भाऊज वगैरे, त्यांच्यासाठी तुम्ही तर्पण विधी करू शकत नाही. सासरच्या मंडळीकडे मंडळींची तर्पण विधी करण्याचा अधिकार हा त्या घरच्या कर्त्या पुरुषाचाच असतो. बघा, सासरकडच्या तर्पण विधी हा तुमचे मिस्टर म्हणजेच त्या घरातला घरातला कर्ता पुरुष, तुमचा दीर, तुमची नणंद, ही लोक तर्पण विधी घरातला त्या व्यक्तींचा करू शकतात. पण महिला त्यांच्या माहेरचा करू शकतात आणि पुरुष त्यांच्या घरचा करू शकतात. थोडक्यात तुम्हाला समजलंच असेल. तर तर्पण विधी कशा पद्धतीने करायचा हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. आता इथे तुम्हाला दिसत असेल एक तामण घेतलेला आहे, आपण तामण घेतलेला आहे, यामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे, तांब्याचा तांब्या आपल्याला लागणार आहे आणि हे आपलं साहित्य आहे. आता साहित्यामध्ये काय काय आहे ते देखील तुम्हाला मी दाखवते. बघा, साहित्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण गंगाजल घेतलेले आहे. गंगाजल आपल्याला लागणार आहे. हे आपलं घरातलं साधं पाणी आहे, गंगाजल आहे, दर्भाची काडी लागणार आहे, त्याच पद्धतीने जव लागणार आहे, तांदूळ लागणार आहेत, काळे तीळ लागणार आहेत आणि नंतर आहे ती चंदन पावडर आपल्याला लागणार आहे. अशा पद्धतीने या वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये घ्याय असणं अवेलेबल आहेत, त्या आपल्याला सगळ्या घ्यायच्या आहेत. आणि नंतर यातली एक एक वस्तू आपल्याला या पाण्यामध्ये मिक्स करायची आहे. आता तर्पण विधीसाठी तांब्याचा तांब्याच आवश्यक आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला गंगाजल घालायचं आहे. नंतर तुम्हाला जे तुम्ही चंदन पावडर घेतलेले आहे ते चंदन पावडर व्यवस्थित घालून घ्यायचे आहे. नंतर तुम्ही तीळ जे घेतलेले आहेत ते तीळ, काळे तीळ देखील तुम्हाला अर्पण करायचे आहेत.
तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि तुम्हाला जे जव घेतलेले आहे तुम्ही ते जव देखील अर्पण करायचे आहेत. आता हे सगळं व्यवस्थित तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित चमच्याने सगळं पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तुम्हाला. मिक्स करून झालं की तुम्हाला दर्भाची काडी तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे. बघा, आता तुमच्या उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर हा अंगठा आहे, हा अंगठ्याच्या बाजूला बरोबर अशी अंगठ्याच्या जवळ बरोबर अशी आली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला ही दर्भाची काडी पकडायची आहे. तुमचं तोंड दक्षिण दिशेला होईल अशा पद्धतीने तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. जे आसन आपण पितरांच्या सेवेसाठी घेतो तेच आसनावरती आपल्याला बसायचं आहे. अशा पद्धतीने तुमचा हाता उजव्या हातावरती तुम्हाला हे घ्यायचं आहे आणि उजव्या हातामध्ये घेऊन अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि अंगठ्याच्या साईडने आपल्याला जल अर्पण करायचं आहे. बघा, आता मुलगी आपल्या माहेरातील व्यक्तींसाठी तर्पण विधी करू शकते. त्याच पद्धतीने मुलीला म्हणजेच तुम्हाला तुमच्या सासरकडचा तर्पण विधी करण्याचा अधिकार नसतो. तो अधिकार फक्त तुम्हाला माहेरच्या लोकांचा तर्पण करण्याचा असतो. आता तुमची आई असेल, वडील असतील, जे हयात नसतील त्यांचा तुम्ही तर्पण विधी करू शकता. तुमच्या आजीचा, पणजीचा, आजोबांचा, पंजोबाचा, त्याच पद्धतीने तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक असतील त्यांचा देखील तुम्ही तर्पण विधी करू शकता. सगळ्यात अगोदर दर्भाची काडी तुम्हाला तामणामध्ये ठेवायची आहे आणि आता दर्भाची काडी कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळून जाईल, नाही अवेलेबल झाली तर तुम्ही दुर्वा देखील घेऊ शकता. दर्भाची काडी इथे ठेवायची आहे. सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांना आपल्याला आवाहन करायचं आहे. गणपती बाप्पाचं आवाहन करायचं आहे. हे गणराया, हे गणपती बाप्पा, माझे जे पित्र आहेत, पूर्वज आहेत, त्यांना सद्गती लाभण्यासाठी, त्यांना सुख प्राप्त होण्यासाठी, ते प्रसन्न राहण्यासाठी मी आज तर्पण विधी करत आहे. ती ते निर्विघ्नपणे पार पडावे अशी त्यांना गणपती बाप्पांना, गणरायांना आवाहन करायचं आहे आणि नंतर आपल्याला तर्पण करायचं आहे. तुमच्या उजव्या हातामध्ये व्यवस्थित अशा अंगठ्याच्या साईडने तुम्हाला हे दर्भाची काडी पकडायची आहे आणि तुमच्या घरातील जी व्यक्ती हयात नाहीये, म्हणजे आता तुमच्या आजोबा असतील, आता सगळ्यात अगोदर आता तुमचं गोत्र बोलायचं आहे. आता माझं नाव पूजा, मी पूजा काश्यप, माझ्या काश्यप गोत्रातील माझ्या सर्व पितरांना मी आज तर्पण विधी तर्पण विधी करत आहे. म्हणजेच आता तुमचे वडील हयात असतील तर त्यांचं नाही, तर जे हयात नाहीये त्यांचं नाव घ्यायचं आहे. आता म्हणजे आजोबा, माझे आजोबा आप्पासाहेब पाटील यांना मी तर्पण विधी करत आहे असं म्हणून त्यांचं नाव घ्यायचं आहे आणि तस्मे स्वधा नमः असं एकदाच म्हणायचं आहे. तस्मे स्वधा नमः, तस्मे स्वधा नमः एकदाच म्हणायचं आहे आणि हे पाणी तीन वेळा आपल्या हातावरून खाली सोडायचं आहे. नंतर तुमची आजी असेल, तुमचे पंजोबा असतील, तुमचे मित्र वगैरे असतील तर त्यांचं देखील तुम्हाला नाव घेऊन फक्त तस्मे स्वधा नमः एकदा बोलायचं आहे आणि त्यांचं नाव घेऊन तीन वेळा पाणी तुम्हाला अंगठ्याच्या साईडने खाली सोडायचं आहे. आता तुमची आई असेल किंवा एखादी स्त्री असेल, तिचं तर्पण करत असाल तर त्यावेळेस तस्से स्वधा नमः काय म्हणायचं, तस्से स्वधा नमः एकदाच मंत्र म्हणायचा आणि पाणी तीन वेळा तुम्हाला हातावरून खाली सोडायचं आहे.
तसे स्वतः नमः. तुमच्या जी काही स्त्री तुमच्या घरातली असेल, आई असेल, आजी असेल, पणजी असेल, तिचं नाव घ्यायचं आहे. तसे स्वतः नमः असं म्हणून तीन वेळा पाणी खाली सोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने हा तर्पण विधी आपल्याला कंप्लीट करायचा आहे. तुम्हाला समजलंच असेल तर्पण विधी कशा पद्धतीने करायचा आहे. अशा पद्धतीने नक्कीच तर्पण विधी करा. तर्पण विधी जसं की सांगितलं, स्त्री आपल्या माहेरच्या व्यक्तींचा तर्पण विधी करू शकते, सासरकडच्या नाही. सासरकडच्या करण्याचा अधिकार तुमच्या मिस्टरांना म्हणजेच त्या मुलाला, नातवांना किंवा तुमच्या नंदेला हा त्यांना अधिकार असतो तुमच्या सासरकडच्या लोकांचा तर्पण विधी करण्यासाठी. तुम्हाला समजलंच असेल. अशा पद्धतीने आपल्याला तर्पण विधी करायचा आहे. तुम्हाला समजलंच असेल तर्पण विधी कशा पद्धतीने करायचा, सगळं काही व्यवस्थित तुम्हाला दाखवलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तर्पण विधी करायचा आहे आणि तर्पण विधी तुम्ही रोज देखील करू शकता. पितृपक्षामध्ये तुम्ही रोज तर्पण विधी करू शकता. त्या तिथीला म्हणजे ज्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये श्राद्ध करणार आहात त्या दिवशी देखील तुम्ही तर्पण करू शकता किंवा नाहीच जमलं तुमच्याकडून एकदाही तर सर्व पितृ अमावस्येला देखील त्यांच्या नावाने तुम्ही तर्पण करू शकता. त्याच पद्धतीने या दिवशी आवर्जून अन्नदान वगैरे करत जा. अन्नदानाला अतिशय महत्त्व आहे.
जास्त तुम्ही.
दान कराल तितकी जास्त तुम्हाला त्याचं फळ लाभणार आहे. पितरांना आपल्या सद्गती प्राप्त होणार आहे. त्याच पद्धतीने त्यांच्या आत्म्यास शांती मिळणार आहे व त्यांच्या पुढील प्रवासामध्ये कोणत्याही अडचणी येणार नाहीत. यासाठी आपल्याला ही तर्पण विधी करायची आहे. आता तर्पण विधी कशा पद्धतीने करायची हे सगळं तुम्हाला समजलं आहे. अजून देखील तुमची काही शंका असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.